नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जलसंपत्ती व सागर संपत्ती याबद्दलचे काही जीकेचे प्रश्न. प्रश्न क्रमांक पहिला आहे, महाराष्ट्रातील अनेक नद्यांवर काय बांधले गेले आहे? ए पूल, बी धरणे, सी जलतरण तलाव, डी बोगदे. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी धरणे. प्रश्न क्रमांक दुसरा, धरणांतून काढलेल्या कालव्यांचा उपयोग मुख्यतः कशासाठी होतो? ए मासेमारीसाठी, बी शेतीसाठी पाणी पुरवठा, सी पर्यटनासाठी, डी पिण्याच्या पाण्यासाठी. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी शेतीसाठी पाणी पुरवठा. प्रश्न क्रमांक तिसरा, जलविद्युत ऊर्जा निर्मिती केंद्र कुठे आहे? A Pench, B Ujani, C Koyna, D Bhandara. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी कोयना. यानंतरचा प्रश्न क्रमांक चौथा आहे, सागर संपत्तीत खालीलपैकी कोणते समाविष्ट आहे? ए पर्वतरांग, बी खनिजे, सी वाळवंट, डी दऱ्या. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी खनिजे. प्रश्न क्रमांक पाचवा, सागर संपत्तीचे एक उदाहरण कोणते? ऑप्शन ए गहू, ऑप्शन बी तांदूळ, ऑप्शन सी मीठ, ऑप्शन डी ऊस. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी मीठ. प्रश्न क्रमांक सहावा, शंख शिंपले कोणत्या प्रकारच्या संपत्तीत येतात? ऑप्शन ए खनिज संपत्ती, ऑप्शन बी जमीन संपत्ती, ऑप्शन सी सागर संपत्ती, ऑप्शन डी वनसंपत्ती. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी सागर संपत्ती. यानंतरचा प्रश्न क्रमांक सातवा आहे, मासेमारी कोणत्या प्रदेशात केली जाते? ए डोंगराळ प्रदेश, बी दऱ्या, सी समुद्रकिनारी गावात, डी जंगलात. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी समुद्रकिनारी गावात. प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्राचा समुद्रकिनारा साधारणतः किती किमी आहे? ऑप्शन ए 500 किमी, ऑप्शन बी 720 किमी, ऑप्शन सी 900 किमी, ऑप्शन डी 150 किमी. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी 720 मिमी. प्रश्न क्रमांक नववा, महाराष्ट्राचा विस्तीर्ण समुद्रकिनारा कशामुळे प्रसिद्ध आहे? ए डोंगर, बी शेती, सी मत्स्य व्यवसाय, डी उद्योग. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी मत्स्य व्यवसाय.
यानंतरचा प्रश्न क्रमांक 10वा आहे, सागर संपत्तीचा वापर कोणत्या उद्योगात मोठ्या प्रमाणावर होतो? ए वस्त्रे उद्योग, बी पोलाद उद्योग, सी मीठ उद्योग, डी साखर उद्योग. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी मीठ उद्योग. प्रश्न क्रमांक 11वा आहे, धरणे उभारण्याचा एक महत्त्वाचा उद्देश कोणते? पर्यटन वाढवणे, बी शेतीसाठी पाणी साठवणे, सी खनिज मिळवणे, डी रस्ते बांधणे. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी शेतीसाठी पाणी साठवणे. प्रश्न क्रमांक 12, कालवे कोणत्या स्रोतांशी जोडलेले असतात? ए शेतांशी, बी नद्यांशी, सी धरणांशी, डी पर्वतांशी. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी. यानंतरचा प्रश्न क्रमांक 13वा आहे, जलसंपत्तीमुळे कोणत्या उद्योगाला चालना मिळाली? ए मत्स्य व्यवसाय, बी पोलाद, सी संगणक, डी दळणवळण. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए मत्स्य व्यवसाय. प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्रात शेतीसाठी पाण्याचा मुख्य स्रोत कोणता? ए विहिरी, बी पाऊस, सी कालवे, डी नद्या व धरणे. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी नद्या व धरणे. प्रश्न क्रमांक 15, कोयना जलविद्युत प्रकल्प कोणत्या बाबींसाठी ओळखला जातो? ए सागरी वाहतूक, बी वीज निर्मिती, सी मीठ उत्पादन, डी मत्स्य व्यवसाय. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी वीज निर्मिती. यानंतरचा प्रश्न क्रमांक 16वा आहे, सागरी प्रदेशात कोणते कार्य मोठ्या प्रमाणात केले जाते? ए सागर उत्पादन, बी मत्स्य व्यवसाय, सी जंगल संवर्धन, डी धान्य साठवणूक. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी मत्स्य व्यवसाय. प्रश्न क्रमांक 17, समुद्रातून मिळणारे एक खनिज कोणते? ए तांबे, बी सोने, सी मीठ, डी लोह. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी मीठ. प्रश्न क्रमांक 18वा आहे, शंख शिंपले प्रामुख्याने कुठे आढळतात? ए पर्वतात, बी नद्यांमध्ये, सी तलावात, डी समुद्रात. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी समुद्रामध्ये. प्रश्न क्रमांक 19 आहे, महाराष्ट्रातील अनेक लोकांना कोणता सागरी व्यवसाय रोजगार देतो? ए जहाज बांधणी, बी मत्स्य व्यवसाय, सी समुद्रातील सोन्याचा शोध, डी पर्यटन. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी मत्स्य व्यवसाय. प्रश्न क्रमांक 20, सागर संपत्तीचे एक वैशिष्ट्य काय? ए जमिनीत आढळते, बी पर्वतांमध्ये आढळते, सी समुद्रात मिळते, डी जंगलातून मिळते. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी समुद्रातून मिळते.